आपण सगळे प्रोटेक्ट आहोत आणि आपण दुसऱ्यांचं सुद्धा प्रोटेक्शन करायचं वेळ पडली तर, वेळ पडली तर. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काही इंग्रजी शब्द छोटे आणि मग त्याच्यापासून मोठे शब्द या ठिकाणी बघायचे आहेत. प्रो, आजकाल सगळे प्रो, मोबाईलमध्ये प्रो आणि सगळे व्यक्ती सुद्धा प्रो, आहा प्रो. आणि प्रोला टेक्ट, टेक्ट, प्रो आणि टेक्ट, त्याच्यापासून शब्द झाला प्रोटेक्ट. सुरक्षा, बचाव, रक्षा, प्रोटेक्ट, प्रोटेक्शन, प्रोटेक्शन. मला प्रोटेक्शन द्या, सुरक्षा द्या. प्रोटेक्टर, प्रोटेक्टर, प्रोटेक्टिंग, प्रोटेक्टिंग आणि शेवटी आहे प्रोटेक्टेड. हे सगळं प्रोटेक्टेड आहे. परत शब्द बघा, protect, protect, protection, protector, protecting, protected, protected. आपण सगळे प्रोटेक्टेड आहोत, आपल्या सगळ्यांना प्रोटेक्शन आहे, आपण सगळे प्रोटेक्ट आहोत आणि आपण दुसऱ्यांचं सुद्धा प्रोटेक्शन करायचं वेळ पडली तर. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि शेअर करायचं. पाहूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील घटक, पुढील शब्द. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.